नाही नाही, दरी पाहिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
<laughs> घे शपथ.
हे बघा शपथ.
<laughs> हा वेळा चुकलोय आणि शेवटी बघा आपल्याला आता कुंडलिका व्हॅली पाहायला भेटली. आणि पाहायला भेटली तर कसे बापू काय जबरदस्त दिसतंय नाही का? बघू वा, काय व्हॅली दिसते खतरनाक. वर्णन कर रे बापू जरा, काय तू कसं काय वाटतंय?
काय ते पाण्याचा आवाज
अंधारबन पाहिलं आपण, तिथपर्यंत गेलो होतो त्या लास्ट पॉईंटपर्यंत अंधारबनच्या, ते पण पाहिलं. आणि आता हा कुंडलिका व्हॅलीचं सापडतच नव्हतं कसंच आम्हाला, 3-4 वेळा आम्ही म्हणजे चुकत चुकतच आलो आहे, पण फायनली आपल्याला सापडले. जाऊ द्या,
आता आम्ही हलणार नाही इथून पाहिले.
<laughs> काय पाहिल्याशिवाय हलणार नाही.
दरी पाहिल्याशिवाय.
आता दरी पहा ना, खाली जाऊन पाहतो का?
नाही नाही, दरी पाहिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
<laughs> घे शपथ.
हे बघा शपथ.
<laughs> इथं नको तिथं घे, माझी नको शपथ. दरी आहे ना, ज्यावेळेस आता थोडंसं दुःख कमी होईल ना त्यावेळेस, पण मला वाटतं होईल, पण क्लिअर होऊ शकतं. एक 5-10 मिनटं जर वाट पाहिली ना तर क्लिअर होऊ शकतं. इथं आल्याचं जरा थोडंसं समाधान झालेलं आहे आता, सार्थक झालं आहे ना.
हा, 50 रुपयातले 30 रुपये तर फिटले.
जाऊचं. <laughs> आणि 20 रुपयाचा चहा घेतला ना, मग 50 वसूल झाले.
फिटेल बहुतेक.
जाऊ द्या मोरजा. एक नंबर सगळा सीन चालू आहे बघा इथपर्यंत, काय भारी दिसतंय. ही सगळी मंडळी येतं इथं, गावावर साहेब इथं बसले आणि त्यांनी शपथ घेतली, जोपर्यंत दुःख जात नाही तोपर्यंत इथून हालायचं नाही. आता गोधडी आणू का तुला गोधडी?
इथून जायचं नाही अजिबात पाहिल्याशिवाय. वाट पाहतो कधी दुःख जात.
तुला व्हिडिओमध्ये दाखवतो वा, इथं 2 दिवस मुक्काम करायला लागेल आपल्याला. पण कुंडलिका व्हॅलीला करू बाय बाय आणि भेटू आपण पुढं ताम्हिणी घाटात अजून एकदा. ए झोपलेल्या उठ, चल चल चल. हा इथं काय आहे
करून पहा.
तुम्ही सांगा ना ते पुढचं हे करा म्हणून.
काय लाईक आणि फॉलो ना?
लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही नाही, फॉलो केलेले त्यांनाच दिसणार आहे.
हा.
नाही नाही, आणि अनफॉलोवाल्यांना दिसते, अनफॉलो करून जाते ना मग.
दिसतंय का?
मग फॉलो कसे करणार लोक अनफॉलोअर्स पण?
मला वाटलं तुम्ही फक्त फॉलोवाल्याला सांगताय परत फॉलो करा.
फॉलोवाल्यांना तसं नसतं, फॉलो झाले नाही, जे फॉलोवाले त्यांनी लाईक करायचे, कमेंट करायचे, आणि जे नवीन आहेत त्या लोकांनी फॉलो करायचं.
हा, फॉलो करायचं
असं आहे ते. सांगा असं जरा खाऊन सांगा,
यावंच लागतंय, ते फॉलो पण करावंच लागतं.
हा करावंच लागतंय. हा चला मंडळी, बाय बाय.